भारतीय जनता पार्टीची 100% मतं ही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना ट्रान्सफर झाली. त्याच्या बळावरती एकनाथ शिंदेच्या 7 जागा निवडून आल्या. व्हेरॅज तुम्हाला ज्या पद्धतीने त्यांच्याकडनं मतांच्या ट्रान्सफरची अपेक्षा होती तेवढी मतं ट्रान्सफर न झाल्यामुळे तुमचा स्ट्राईक रेट घसरला आणि तुम्ही 23 वरनं 9 वरती आला. हा त्याचा अर्थ काढला तर चुकीचा ठरेल का?
नाही, असं आहे की हा फार पॉलिटिकल अर्थ होईल आणि याचे अनेक अनर्थ देखील निघतील आणि मग त्याच्यावरच हेडलाईन होईल. त्यामुळे हे नाही, I am telling you.
Without making a headline, I just want to understand analysis.
म्हणून हे नीट नीट समजून घेतलं पाहिजे की हे जरी जुने पक्ष असले तरी फॉर्मॅटिव्ह स्टेजमधले पक्ष आहेत. नवीन अवतारामध्ये त्यांचं पहिली निवडणूक आहे. त्यामुळे पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांचे सगळे मतं रिटेन होणं आणि ते रिटेन होऊन ट्रान्सफर होणं, कारण त्यांचा जो वोटर बेस आहे त्याचे दोन क्लेमंट आहे. इकडे उद्धवजी आहेत आणि एकनाथजी आहेत, इकडे पवार साहेब आहेत आणि अजितदादा आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांचा जो काही शेअर हा पहिले रिटेन करणं आणि मग तो रिटेन करून ट्रान्सफर करणं is a big process. Ji process एका निवडणुकीत ते करू शकत नाहीत हे आपणही समजून घेतलं पाहिजे. आता त्यांचं रिटेन्शन जे व्हायचं ते त्यांचं झालेलं आहे. Now they will be able to transfer it. म्हणजे आता ट्रान्सफर झाले पण आता ते जास्त ट्रान्सफर करू शकतील. आम्हाला भाजप म्हणून अलायन्सची सवय आहे, वोट ट्रान्सफर करण्याची सवय आहे, त्यामुळे आम्ही अतिशय लिलया ते ट्रान्सफर करू शकलो. म्हणजे I would say की आम्ही 90% आमची मतं ट्रान्सफर करू शकलो.
पण याच्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपावरती काही फरक पडेल का? कारण आता काय होईल की आता ते म्हणतील की अरे आता आमच्याकडे एवढी मतं आहेत, आमचा हा स्ट्राईक रेट आहे. आत्ताच तुमच्या पूर्वीच मुख्यमंत्र्यांची मुलाखत झाली इकडे आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा स्ट्राईक रेट स्पेसिफिकली सांगितला की त्यांचा काय येतो. त्या आधारावरती त्यांच्या सीट्स या जास्त ते मागू शकतील का? ते सांगू शकतील की आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे. हे सीट शेअरिंगमध्ये निघू शकेल का? भाजप सीट शेअरिंगच्या बाबतीमध्ये थोडं वीक पडेल का मग त्याच्यामध्ये दाव्यावरती त्याच्यामध्ये?
साहिल, काय काळजी करू नका, आम्ही नीट सीट शेअरिंग करू. ज्याची ज्याची जेवढी शक्ती आहे त्याला तेवढ्या जागा मिळतील. शेवटी प्रत्येकाला आपली शक्ती देखील माहिती आहे आणि आपल्या मर्यादाही माहिती आहेत. आम्हालाही आमची शक्ती आणि मर्यादा माहिती आहेत. त्यामुळे मागताना प्रत्येकाला जास्तच मागावे लागतात. राजकारणामध्ये तोफ मागितली की बंदूक मिळते, त्याच्यामुळे प्रत्येकजण मागताना जास्तच मागतो, पण प्रत्येकाला आपली ताकद माहिती असते. त्या ताकदीप्रमाणे आम्ही आमचं म्हणजे आमच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. मला असं वाटतं की दिशा देखील आमची जवळपास ठरलेली आहे. हा 2, 4, 5 जागांवर थोडी ओढताड होईल, पण यावेळेस ती कमी होईल. कारण आमच्या हे देखील लक्षात आलं की लोकसभेमध्ये आम्ही काही जागा ज्या शेवटपर्यंत ताणून ठेवल्या त्याचा इलेक्शनवर परिणाम झाला आणि त्या ठिकाणी उशिरा घोषणा झाल्यामुळे काही ठिकाणचं इलेक्शन हे हातातनं निघून गेल्यासारखं देखील वाटलं. आणि म्हणून आम्ही आता प्रयत्न करू की लवकर झालं पाहिजे.
नाशिक किंवा या